Good morning friends. आज आपण MPSC मार्फत घेतलेल्या टॅक्स असिस्टंट मेन्स एक्झामबद्दल माहिती घेणार आहोत, कारण की टॅक्स असिस्टंटचा कट ऑफ लागलेला आहे. तर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, मेन्स क्वालिफाय झालेले, तर त्यांची यादी बघा. Maharashtra Public Service Commissions Maharashtra Group C Service Mains Examination 2023 tax assistance post होते. तर category wise details of number post advertise candidate eligibles, जे एलिजिबल्स झालेले आहेत कॅन्डिडेट त्यांची एक इथं यादीत दिलेले बघा. ॲडव्हर्टाईज पोस्ट 102, एलिजिबल ज्यांचं for the recommendations 97 and candidate eligible for the recommendation as per their the original category is 10. बघा, ओपनचे 102 पोस्ट होते, तर एलिजिबल झालेले 97 ओपनपैकी, समजा 102 पैकी. तर बाकी काही जे 10 असेल तर ते हँडिकॅप वगैरेसाठी झालेलं असेल सिलेक्शन. तर बघा, अशी एक PDF बघा तुम्हाला सापडेल. ओपन फिमेलचे 62 जागा होते आणि ओपन स्पोर्ट्ससाठी 10, ओपन एक्स सर्व्हिसमॅनसाठी 31 जागा होते, SC साठी 25, SC साठी फिमेल 15, SC स्पोर्ट्ससाठी 3, SC x सर्व्हिसमॅनसाठी 7, ST साठी 9, ST फिमेलसाठी 6 आणि ST स्पोर्ट्ससाठी 1 आणि ST सर्व्हिसमॅनसाठी 3. DTA साठी 8 जागा, DTA स्पोर्ट्ससाठी 1 जागा आणि DTA सर्व्हिसमॅनसाठी 2 जागा. NTB 6, NTB females 4, NTB sport 1, NTB serviceman 2 असे रिक्वायरमेंट होते बघा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्ही 2023चे टॅक्स असिस्टंट एक्झाम दिलेले असेल तर तुमचा कट ऑफ लागलेला आहे बघा मित्रांनो. तर तुम्ही हे तुमचं जे सिलेक्शन झालेलं आहे की नाही तुम्ही हे PDF मध्ये चेक करू शकता. हे यात खाली बघा यादी दिलेली आहे. तुम्हाला मी हे पोस्ट दाखवतोय की किती जणांचं सिलेक्शन झालेले आहे. तर कॅटेगरी वाईज असं कॅटेगरी वाईज दिलेलं आहे बघा. टोटल जे पोस्ट होते ना 468 जागा होत्या बघा टॅक्स असिस्टंटचे. तर त्यापैकी 465 सिलेक्शन झालेलं आहे.
आणि 3 मला वाटतं अदरसाठी सिलेक्शन झालेलं काहीतरी अदर. हे बघा, टाईप AB 3 post वेगळ्या पोस्टसाठी आहेत. तर बघा, ज्यांचं सिलेक्शन झालं, ज्यांनी 2023चे टॅक्स असिस्टंट मेन एक्झाम दिलेले, त्या विद्यार्थ्यांनी आपलं लॉग इन करून चेक करून घ्या. चांगली पोस्ट आहे टॅक्स असिस्टंट, तर तुम्ही ही पोस्ट जॉईन करू शकता. आणि सगळे ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे टॅक्स असिस्टंट झाल्यानंतर तुम्हाला प्रमोशन होण्याचे चान्सेस आहे 5 ते 10 वर्षानंतर, आणि चांगली पोस्ट आहे. तर तुम्ही ही यादी बघू शकता, ज्यांचं सिलेक्शन झालेलं बघा, मेन्स एक्झाम क्वालिफाय झालेले आहेत त्या मुलांची यादी इथं दिलेलं बघा, PDF आहे. हायेस्ट जो मुलगा आहे बघा, मी तुम्हाला एक टॉपर किती मार्क बघा, टॉपर बघा, 302, 302 वाला हायर बघा टॉप वरती आहे. 400 पैकी 301, 302 मार्क पडलेले बघा. 302 म्हणजे बऱ्यापैकी चांगले मार्क आहेत 400 पैकी. म्हणजे या मुलांचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला होता. ज्यांचं 302, 301, ज्यांचं 300च्या आसपास आहेत मुलांचं, म्हणजे 280, 250च्या आसपास ज्यांचे मार्क आहेत, 250 म्हणजे 200 प्लस ज्यांचे मार्क आहेत ना, त्यांचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे. आपण असं गृहीत धरूया. आणि हे चांगल्या पोस्ट तुम्ही जॉईन करू शकता. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर सापडत नसेल तुम्ही सर्च करा तुमचं सरनेम, इथं कंट्रोल F दाबून तुम्ही सर्च करा. तुमचं नाव तुम्हाला जर शोधायचं असेल या यादीमध्ये तुम्हाला पटकन सापडेल. तुम्ही काय करा, अगोदर तुमचं एकतर तुमचं नाव टाका, नाव टाकून सर्च करा. आणि जर तुमचं नाव टाकून जर सापडत नसेल तर तुमचं सरनेम टाका. सरनेम टाकून जर नाहीतर मग फुल नेम टाकून तुम्ही सर्च करू शकता. म्हणजे तिन्ही ऑप्शन आहे तुमच्याकडं. पण साहजिक पण तुम्ही जर सरनेम टाकलं किंवा नाव टाकलं ना, तुम्हाला ताबडतोबच दिसून येतच बघा इथं तुमचं यादीत नाव आहे की नाही. असे बघा ही यादी लागलेली आहे. Main tax assistant main exam उशिरा रिझल्ट लागलेला आहे बघा.
हे बघा, 465 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, 468 जागा होत्या. तर बघा, इथं कट ऑफ दिलेला मित्रांनो. बघा, कट ऑफ किती लागलेला, 268, 268 ओपनचं आहे बघा. फिमेलसाठी 250, स्पोर्ट्ससाठी 228 आणि एक सर्व्हिसमॅनसाठी ओपन, म्हणजे हे मी ओपनचं सांगतोय. SCसाठी 241, फिमेलसाठी 223, स्पोर्ट्ससाठी 179 आणि STसाठी 220 आणि फिमेलसाठी 212, स्पोर्ट्ससाठी 218 आणि DTAसाठी जनरल 255, फिमेलसाठी 223, स्पोर्ट 214, सर्व्हिसमॅन 175. NTBसाठी जनरल 244, फिमेलसाठी 219, स्पोर्ट 212, एक्स सर्व्हिसमॅन 141. SBCसाठी जनरल 249, फिमेलसाठी 229, सर्व्हिसमॅनसाठी 150 आणि NTCसाठी जनरल बघा 261, फिमेलसाठी 240, स्पोर्ट 222. NTDसाठी जनरल 263, फिमेल 248, एक्स सर्व्हिसमॅन 190 आणि OBCसाठी जनरल 268 आणि OB female 236, sport 200 आणि एक्स सर्व्हिसमॅन 183. EWSसाठी जनरल 263, फिमेलसाठी 244, स्पोर्ट्ससाठी 223. अशा प्रकारे बघा, ही कट ऑफ लागलेली टॅक्स असिस्टंट मेन एक्झाम 2023ची एक्झाम झालेली होती बघा. जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.